बागल सर्व्हिसेस, सुरक्षितेची खरी साथ. आरोग्य विमा, वाहन विमा, टर्म इन्शुरन्स, जीवन विमा, म्युच्युअल फंड गुंतवणूक, सर्व कंपन्यांची विमा व क्लेम सुविधा. आमचा पत्ता शॉप नंबर सव्वीस, मेट्रो कॉम्प्लेक्स, कुलदन रोड, कर्जत. संपर्क क्रमांक नव्वद अकरा चाळीस शून्य नऊ शून्य तीन. एक वेळ अवश्य भेट द्या. बागल सर्व्हिसेस, तुमच्या आर्थिक सुरक्षिततेचा विश्वासू साथीदार.
असताना कुठल्याही प्रकारचं राजकारण त्यामध्ये आणायचं नाही हे आम्ही सुरुवातीपासूनच ठरवलं होतं. संस्थेच्या संचालक मंडळात सर्व पक्षाचे, सर्व गटाचे संचालक मंडळ आहे आणि आज तागायत ती परंपरा आम्ही अजून चालवून ठेवलेली आहे. आणि त्यामुळं हा सुद्धा कार्यक्रम करायचा तर कोणाच्या हस्ते करायचा हा ज्यावेळी प्रश्न आला तर मग महाराजांचं नाव पुढं आलं. गट नको, तट नको, राजकारण नको, काही नको, आपलं एक सेवाभावी आणि व्यावसायिक स्वरूपात आपण हे नियोजन करू म्हणून महाराजांचं नाव पुढं आलं. संस्था सुरू करत असताना त्यावेळी आमचे दैनंदिन बचत ठेव प्रतिनिधी जी होते आज आलेले अशोक नेवसे असं जे केला आणि त्यामुळं पंचवीस वर्ष कला स्पर्धा, विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धा, एकांकिका स्पर्धा, वृक्षारोपण. आता हा रथ आणलाय त्याच्या अगोदर आम्ही नदीमध्ये एक शंभर वृक्षाचं वृक्षारोपण केलेलं आहे. म्हणजे तो सुद्धा परिसर आता स्मशानभूमी तर चांगली आहेच आहे, पण परिसरात झाडी सुद्धा आम्ही संस्थेच्या वर्धापन दिनानिमित्त लावलेली आहे. आजही ते सर्व उपस्थित आहेत. नाही. त्यानंतर कर्ज वाटप करताना सुद्धा हीच भूमिका आम्ही घेतलेली. कोणत्या गटाचा, कोणत्या पक्षाचा, कोणाच्या जवळचा, कोणाच्या लांबचा हे आम्ही पाहत नाही. त्याचे व्यवहार संस्थेत कसे आहेत, त्याची पत कशी आहे हे पाहून कर्ज वितरण करतो. कारवाई करताना सुद्धा आम्ही कोणाच्या जवळचा किंवा काय हे सुद्धा पाहत नाही. कारवाई सुद्धा त्याच पद्धतीने आमची ठोस असते. एकशे अडोतीस, एकशे एक कलमानुसार जवळच्या माणसांवर सुद्धा आम्ही कारवाया करत आहोत आणि त्यामुळे संस्थेची वसुली चांगल्या पद्धतीने चाललेली आहे. कोणीही नाराज होतंय किंवा काय याची तमा न बाळगता संस्था टिकली पाहिजे. एखादा सभासद नाराज झाला, एखादा कर्जदार नाराज झाला तरी चालेल, पण संस्था ही टिकली पाहिजे, महत्वाची आहे. या पद्धतीने आमची वसुली चालू असते. गेल्या पंचवीस वर्षात आम्ही शाखा विस्तार काही केलेला नाही. एकच आमच्या हातापुरती जातो. जास्त तेरा कोटी रुपयांचे कर्ज वाटप आहे. सध्या आम्ही सोने तारण कर्जावर जास्त भर दिलेला आहे. साडेचार कोटी रुपयांचे सोने तारण, तीन कोटी सत्तर रुपये तीन कोटी सत्तर लाख रुपयांचे कॅश क्रेडिट, तीन कोटी ऐंशी लाख रुपयांचे व्यवसाय कर्ज व पन्नास लाख रुपयांचे स्कीम कर्ज हे सध्या आम्ही वाटलेलं आहे.
संस्थेत सध्या पाच दैनंदिन ठेव बचत प्रतिनिधी असून त्यांच्या मार्फत दररोज दीड म्हणजे आमचे कर्जाचे आणि ठेवीचे व्याजदर हे शासनाच्या नियमाप्रमाणे आहेत. सहकार खात्याने जे निर्बंध घातलेले आहेत, ठेवीचा व्याजदर हा दहा टक्क्यापेक्षा जास्त नकोय आणि तारणी कर्जाचा व्याजदर हा तेरा टक्क्यापेक्षा जास्त नकोय. या पद्धतीने आमचे व्याजदर टक्का व्याजदर वाढवायचा आणि ठेवी गोळा, गोळा करायची. चोवीस टक्के खात्याच्या धोरणाप्रमाणे आम्ही कामकाज ही त्या पद्धतीचं कामकाज चालू राहील. विनम्र आणि तत्पर सेवा सर्व ग्राहकांना मिळत असल्याचा रिपोर्ट किंवा फीडबॅक आम्हाला ग्राहकांकडून येतोय, त्यामुळे हे मोठं काम आम्ही उभारू शकलो. आपण ज्या जागेत बसलेलो आहे ही साधारण साडेतीन गुंठे जागा आम्ही संस्थेने खरेदी केलेली आहे. आज संस्थेकडे पावणे दोन कोटी रुपयांचा इमारत निधी शिल्लक आहे. तर भविष्यात एक सत्तर पंच्याहत्तर लाख रुपयांची इमारत बांधण्याचं आमचं इथं नियोजन आहे. एक वर्षभरात आम्ही ती इमारत बांधकामास सुरुवात करणार आहोत. उपनगरामध्ये ज्यावेळी अंत्यविधी असतो त्यावेळी जी त्यांची गैरसोय हे आम्ही पाहिलं आणि आम्हाला असं वाटलं की बाबा आपण या वैकुंठ रथ आपण संस्थेमार्फत घ्यावा. गेले एक दोन वर्ष याचं नियोजन चाललेलं होतं. यापूर्वीही आम्ही रथ खरेदी करण्यासाठी गेलो, पण तिथे एक आठ दहा वर्ष महिन्यांचा कालावधी लागत होता, त्यामुळे ते रद्द झालं. सुदैवानं आपला केरा मेहत्री आपला संस्थेचा सभासद, त्याचा जावयाचंच ते वर्कशॉप आहे आणि मग ते नातेसंबंध झाल्यामुळं मग त्यांनी एक चार पाच महिन्यात आम्हाला ती ऑर्डर पूर्ण करून दिली आणि हा रथ इथं आम्ही उपलब्ध केलेला आहे. आता हा रथ चालण्यासाठी ड्रायव्हर, डिझेल, स्वच्छता हा खर्च लागणार आहे. या नाममात्र खर्च आम्ही ग्राहकाकडून घेऊन हा रथ उपलब्ध करून देणार आहोत. यापुढे या रथासाठी संस्थेतून एक रुपयाही खर्च होणार नाही. त्याचा जो मेंटेनन्स आहे त्या मेंटेनन्स हा ग्राहकांकडून घेऊन हा रथ आम्हाला एक दहा पंधरा वर्ष चालवण्याचं नियोजन आहे. आजपर्यंत सर्व ठेवीदार, कर्जदार यांनी जो विश्वास टाकला त्याबद्दल मी त्यांचे संस्थेच्या वतीने आभार मानतो.
या पर्वकाळात आपण हा एक वेगळा पर्वकाळच घडवून आणला खरं.
आपल्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा. व्यासपीठ अधिष्ठित असणारे सगळे मान्यवर, ज्याने या उपक्रमाला फार मोठेपण प्राप्त करून दिलं, ज्याची गरज काळाची लक्षात घेऊन भविष्याची जी वाटचाल या शहराची कशी असावी या संबंधाने जो विचार करून हा वैकुंठ रथ या ठिकाणी उपलब्ध करून दिला, त्याचं लोकार्पण करण्याचं भाग्य मला लाभलं. कधी कधी भाग्य हे कोणत्या दिशेने येईल माणसाचं नाही सांगता येत. बऱ्याच महाराज लोकांना त्यांनी निमंत्रित केलं होतं आधी माझ्या अगोदर तारीख घ्यायच्या, पण कोणी हो म्हणेच ना, कारण माणसं भीतात फार. त्यांना वाटायचं न जाणो आपला नंबर लागू नये. पण याच्या अगोदर मी पाच या वैकुंठ रथाची उद्घाटन केल्या तरी तसल्यातूनही टिकू नये आलो. त्याच्यामुळं काही असं काळजी करण्यासारखं नाही. जन्म मृत्यू हा तुमच्या माझ्या हातातला भाग नाही. कोणता क्षण कोणत्या आणि रथाची गरजच लागेल असं सुद्धा नाही. असं मागल्या आठ दहा दिवसात आपण अनुभवलंय की जिथं रथाची गरज नाही, नेहायला सुद्धा काही वस्तू राहिल्या नाही, हे कटू सत्य आपण अनुभवलंय. असे असताना काही गरज होती खऱ्या अर्थाने या गावाला, आपल्या तालुक्याला, आपल्या भूमीला की जे अंत्ययात्रा निघाल्यानंतर जी हेळसांड व्हायची त्या प्रेताची, ती सुरक्षित स्मशानभूमीपर्यंत जाऊन पोहोचवण्याचं काम हे करते. आता लोकार्पण म्हटल्यावर म्हणजे नेमकी मी कुणाला द्यायची ती या लोकार्पण याचा अर्थ नेमका काय काढू मी की लोकांना ज्या गरज आहे त्यांना ही अर्पण करू का? नाही, लोकार्पण या शब्दाचा अर्थ काय? एखादी वस्तू लोकार्पण केली म्हणजे ती त्या व्यक्तीला आपण देऊन टाकतो ना ती वस्तू. आता ज्यांना लोकार्पण करायचे ती व्यक्ती तर गेलेली असते. म्हणून जाऊ द्या, इतका किस पाडत नाही मी या वाक्याचा. पण नाना आपण केलेलं जे कार्य आपल्या या पतसंस्थेचा हा रौप्य महोत्सवी कार्यक्रम आणि या निमित्ताने हा उपक्रम आपण राबवला आहे. माझे सगळे स्नेही मंडळी माझ्याकडे थोडंसं वेगळ्या अर्थाने पाहतात की त्यांना वाटतं कधी कधी आपण, मी आता बापू दादा दादा तुमच्या विषयात बोलायचं सोडून दिले, कधीच आता ह्या राजकारण वगैरे विषयाचा नकोच असं वाटायला लागलं. आणि नाना, तुम्हाला ह्या लोकांनी आग्रह केलाय, तुम्ही जर उभं राहिला तर पतसंस्था डब घायला आणते लोक, हे ठेवणारच नाही. हे आमचीच आहेत, माझीच आहेत सगळी, पण नाही मला सुद्धा गंडवी त्याल म्हणून म्हणून कधी कधी वाटतं अशा प्रकारचं. चांगली माणसं आहेत ते. आणि तुम्ही ह्याच पाणी, इथलंच पाणी प्यालेलं असल्यामुळं तुम्हाला सल्ला द्यायची गरज नाही, तुम्ही बी गंडवूनच मोठं झालेलं आहे. वेगळीकडून कुठून आला माणूस बाहेरून वगैरे तर तो मोठं होणं त्याच्यासाठी त्याला किती आता परिवारवाला गडी बाहेरून आला आणि इथं आपला छोटासा व्यवसाय सुरू केला, पण त्याला वाढवताना किती कष्ट पडतं बाहेरच्या माणसाला. आणि काय भानगड ह्या कर्जतची गोदड महाराजांच्या पांढरीची कळत नाही, पण बाहेरच्याला लईच धार्जिन वाटत. असं ना काय बेकळत नाही. कोणी का होईना शहराचा एक भाग, एक विकासाचा भाग आहे, तो सांभाळला जातो. नाना, तुम्ही केलेलं कार्य अतिशय महत्त्वपूर्ण आहे की ज्याची निकड होती, काळाची गरज होती. उद्या भविष्यामध्ये तुम्ही आम्ही आत्ता गप्पा मारतो, एकामेकाला टोले देण्यामध्ये आपण तरबेज आहे, एकामेकावर खोचक बोलण्यामध्ये, कोपरखिळे हाणण्यामध्ये, हे सगळी जण माणसं, ही सगळी तरबेज माणसं आहेत. इथं आमच्यासारख्या वारकऱ्याचं म्हाताऱ्याचं देवाशपथ काम नाही आणि हे टिकू नाही मी ह्यांच्यामध्ये. माझं ऐंशी झालंय आता चालू, त्याच्यामुळं थकलेलो आहे, दमलेलो आहे, पण धंदा करावाच लागतो, ते केल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून दादांना काय, बापू काय, आमच्या नगराध्यक्ष काय, ह्या तू बाळा चांगली बोलली तू, मला वाटत होतं तुला हे लईच भावताली कठीण काम आहे नी, असल्यात निघून जायचं लय अवघड गणित आहे हे, पण तरी सुद्धा धाडसाने राहायचं, धाडसाने राहायचं असं सुनेत्रा पवार म्हणले. या त्यांनी सांगून टाकलं की कितीही मोठा प्रसंग आला तरी हरकत नाही. अतिशय बुद्धिमान माणसं आहेत राव. हे आपलं महाराष्ट्र म्हणजे मला कधी कधी तर चक्कर येऊन पडायच्या मागं येतो, इतकी भयंकर वेगाने उलाढाल चालू असते. त्याचंच नाव महाराष्ट्र आहे. जगात कुठंच नसेल या राष्ट्रासारखं राष्ट्र. बाकीची राज्य आहेत बिहार, पंजाब वगैरे, पण हे राष्ट्र आहे. ह्या महाराष्ट्रात आपला जन्म झाला म्हणजे भाग्यवान आहेत आपण. जिथं ज्ञानेश्वरी जन्माला आली, भागवत जन्माला आलं, गाथा जन्माला आला, शिवराय जन्माला आले, संभाजीराजे जन्माला आले, किती भाग्यवान आहेत आपण.
पण बस कधी कधी भाग्याचा बी it येतो माणसाला आणि कळतच नाही भाग्य आहे का नाही हे लक्षात येत नाही. पुष्कळ वेळा हे बी दुर्दैवच असतं. पुष्कळ वेळा भाग्य मिळतं, चांगलं मिळतं. आता मला दररोज पंच पंचपक्वान्न जेवाय असतात, तो शुगरने गाठलेला असतो. म्हणजे भाग्य असून सुद्धा भाग्यात नाही खाता येत ते. मला जगावं वाटतं, हं, पण तुझ्या हातात कुठं जगायचंय, काही सुद्धा नाही जगायचं. आम्ही परवा बोलून गेलो की आमच्याकडे बिबट्या आला होता गेल्या महिन्यात. बिबट्या आल्यावर ते घाबरले लोक होते. ते लोक संध्याकाळी इस्लामपूर झोपायचे सात वाजताच, भयान घाबरलेले होते. आणि एका जणाचे दहा गुंठ ऊस होता, ते आठ वाजता लाईन चालू करायला गेला आणि लवकर आलाच नाही दहा वाजता रात्रीच्या. सगळी लोक रडायला लागली की की बिबट्यानी हा खाल्ला नेला. सगळी आई रडायची, मला नेला असतं तर बरं झालं असतं. सगळे रडत होते म्हणून मी गेलो, मी बी रडलो. मला काय झालं, पण आता प्रवाहाबरोबर व्हावं लागतं. रडलो, पण काय रडण्यात तथ्य नव्हतं. मला एक त्या दिवशी गणित खरं कळलं, माणसं रडत होती पण बघायला कोणी जात नव्हतं. हे मर्म माझ्या त्या दिवशी लक्षात आलं की समाज रडतो नुसता पण जात नाही. हेच पंचवीशी पोरं गोळा केली, म्हणलं का आपापल्या घरच्या काट्या कुऱ्हाडी हात्याने घेऊन या. कोणी परशी कुऱ्हाड मोडलेली, कोणी गांजलेली तलवार पाहिल्याला टोकच नाही, ती असली हात्याने घेऊन आली. मारा येडा म्हणलं, बस फटाका उडवा, एका दणक्यात तो बिबट्या बाहेर येईल. आणि असा घाव घालायचा की एका दणक्यात मेलाच पाहिजे तो बिबट्या. मग असं मी यांना सल्ला देत होतो दोनशे फूट लांब उभं राहून, मी कशाला मरायला जाऊ, आणि मी कधी पळायचो बिबटे निघाल्यावर. झाली गंमत अशी, तो एकाने बॅटरी लावली तर गंगाराम बसलेला सरीला. अरे म्हणले महाराज, म्हणले गंगाराम आहे. मग गेलो मी तिथं, म्हणलं गंगाराम का बसला? <laughs> म्हणला बसलोय म्हणला तसाच होय. अरे भोवतालचं वातावरण माहित नाही का? म्हणला माहित आहे ना, म्हणला बिबट्या आलेलंच, पण तरी बसला. म्हणला त्याचीच वाट बघतोय. बिबट्या काय पाहुणा आहे का काय आहे का नातेवाईक आहे, कशाची वाट बघतो म्हणला. खाईल ना तुला, खाण्याचीच वाट बघतोय म्हणलं. अरे म्हणलं तू आत्महत्या कराय का प्रवृत्त झाला? तुला दोन मुलं आहेत, पत्नी चांगली, गाय चार दोन आहेत, ट्रॅक्टर आहे, दुसरीकडे दहा पाच एकर जमीन आहे तुझी, मग का असं? महाराज म्हणला याचं कारण तुम्हाला नाही कळायचं. मी म्हणलं तू सांग काय. त्याने दिलेलं उत्तर फार मार्मिक आहे. तो म्हणला महाराज बिबट्याने जर मला खाल्लं तर माणसाच्या रक्ताची चटक त्याला लागल आणि मग आमची भावकी खाईल म्हणलं. कवा पासायचा आणि वाचायचो काळाची व्यंकटी सांडावी दोरी जागती वेदावर विश्वग स्वधर्माचा सूर्य पाहायला मिळावा, कधी भेटायचं हे? आणि ही प्रवृत्ती जोपर्यंत आपल्यातली जात नाही ना तोपर्यंत कधीच तुम्हाला मला सुख लाभायचं नाही मायबाप, कधीच सुख लाभायचं नाही. ही प्रवृत्ती आपल्यातली गेली पाहिजे. आपल्या विनाशाने दुसऱ्याचा नाश नकोय. अल्फ्रेड नावे अल्फ्रेड म्हणून एक शास्त्रज्ञ होऊन गेला, अल्फ्रेड हा Nobel Nobel तर त्याने विघातक वस्तूचा संग्रह केला होता स्फोटक द्रव्याचा, पण त्याने शेवटला त्याच्या लक्षात आलं, अल्फ्रेड नोबेलचा हो, तर त्याच्या लक्षात आलं की आपण एवढी संपत्ती मिळवली, ती सगळ्या विश्वाचा नाश करणाऱ्या अशा भयानक वस्तूची निर्मिती करून, म्हणजे अणु परमाणु हे जे ही निर्माण केलं त्याने, मग त्याने तिथून पुढे शेवटी जीवनाचा निर्णय घेतला की आपण मिळवलेल्या संपत्तीतलं जे व्याज असेल त्या व्याजातून शांती निर्माण करणारा किंवा चांगलं कार्य करणारा त्याला हे काही करोडो रुपयाचं नोबेल पारितोषिक त्याला मिळावं ही त्याची इच्छा होती.
नोबेल Nobel Nobel.
म्हणजे आपल्या जीवनाचा उत्तर कालात जर आपल्याकडे संग्रह असेल तर कुठंतरी दुसऱ्यासाठी थोडंसं आपण जीवन समर्पित केलं तर निश्चित. आता याचे भाव फिव मला माहीत नाही ते रथाचे किती काय ठरलं वगैरे, ते अजून ठरलं नसेल, गिऱ्हाईक आल्याशिवाय कसं ठरलं ते ठरवणार. पण निश्चित मनाने आपल्या संस्थेला ह्या रथाचा फायदाच होईल. एकच राहू द्या आता एवढा, आणि आणखी कुणाला नका पडू दुसऱ्या कसल्याही. झालं एवढं वाद झाला आता पुष्कळ कर्जातला भागता एवढं, मग सगळीच नेत्याला असं काय नाही, जवळचे खांद्यावर नेत्यात, म्हणजे लांबशी आहेत त्यांच्यासाठी. परत तुम्हाला ट्रॅक्टर एखादा बारका ठेवावा लागेल का आणलाय नाही आणावंच लागेल, मग नाही तर दरवेळेस कुणाच तरी आणायचं आणि पुन्हा फ्यूज जॉईंट करायचं आणि फ्यूज सगळं एक बार काय काय पंधरा एक हॉर्सपॉवरचा असला तरी चालण्यासारखं द्यायचं कुठंतरी लावून, त्या जशा ॲम्ब्युलन्स वगैरे लावलेले जातात भोवताली, त्या बी संस्थेच्याच असतात, कधीच उपयोगाला नसतात. हा, किती फोन करा त्या ॲम्ब्युलन्सवर म्हटलं कधी कोणी येत नाही, पण अशी तत्पर व्यवस्था द्या की तुम्हाला फोन आल्याबरोबर तुमचं तुमचेही रथ त्यांच्या घरी उपलब्ध असावा ज्यांच्याकडे गरज आहे, अशी दक्षता घेतली तर निश्चित मनाने आणखी आपल्याला हे कार्य चांगलं पार पाडण्याचं अलौकिक समाधान मिळेल. मग नाना, तुमच्या पतसंस्थेला लाख लाख शुभेच्छा. पतसंस्थेने माझी काय दिवाळखोरी केली ती मला माहिती. त्यावेळेपासून पत हा शब्द ऐकला तरी मी हतबल होतो. मी एका मोठ्या पतसंस्थेतला खातेदार होतो आणि ती पतसंस्था सामान्य नव्हती. चंद्रशेखर आगाशे नावाच्या एका मोठ्या व्यक्तीची पतसंस्था श्रीपूरला होती, सुवर्ण बँक नाव त्याचं, आणि त्या बँकेत मी खातेदार होतो. बँकेचं दिवाळं निघालं आणि त्यावेळेपासून दयानंद महाराज अजून वर आला नाही.
म्हणजे एखादी संस्था पतसंस्था सुद्धा मनुष्याला जीवनात तुमच्यामुळं त्या व्यक्तीला व्यक्तीत पत निर्माण व्हावी इतकी क्षमता तुमच्या दानाने म्हणा, तुमच्या पैशाने म्हणा आणि तुम्ही केलेल्या मदतीने म्हणा, त्या प्रकारची व्हावी अशी इच्छा व्यक्त करतो. आपल्याला लाख लाख शुभेच्छा देतो आणि आपण आम्हाला बोलवता या अशा काही कार्यक्रमाला असल्यालाच बोलू जातो. हा हा काय करायचं बरं, आम्हाला त्याची गरज नाही. आमच्या समाजात काय हे असली काय भानगड नसते, घरातच असतं. तुम्ही बघितलं नाही का, इथं शेजारीच मठ आहे ना आमचा, आमच्या मामाचा, हा ते काय वाड्यातच असतं. आमचे आई वडील दारातच आहेत आमच्या. त्यांची दफनविधी पन्नास पन्नास सुद्धा नाही, सत्तावीस फुट लांब आहे दारापासून. त्याच्यामुळं आमची काही भूत होत नसल्यामुळं जाळावं लागत नाही. मला काही इतका गावठी शब्द वापरायची गरज, अगदी संस्कार मी म्हणलोच असतो ना मी. सगळे शब्द वापरून नाही चालत. ज्या शब्दाशी सातत्याने खेळत राहतो आपण ते ग्राम्य मराठी जरी शब्द असले पण हृदयाला स्पर्श करतात. रात्री हेच ऐकायसाठी असले गावठी शब्द. आमचे इंदापूरचे Harshvardhan Patil माझ्या कीर्तनाला दीड तास होतं रात्री, रात्रीची गोष्ट आहे, खळखळून असलं. मला जाताना म्हणजे आता बरं वाटलं, म्हणलं आणखी दहा मिनिटं ठरलेल्या आयुष्यापेक्षा जास्त जगाल तुम्ही, कारण इतकं तुम्हाला हसाय कुठं भेटतंय का. हा, हसून आनंद जीवनातला घ्या. म्हणून सर्वांना धन्यवाद देतो आणि आमच्या व्यासपीठ वरच्या मंडळीला, सगळ्या राजकारणाला आपापल्या पक्षात सातत्याने प्रगती करत राहू तुम्ही अशी इच्छा व्यक्त करतो. बरं, आता कोण कोणाचं आहे कोण कोणाचं नाही ते काही सांगता येत नाही. सगळ्याच ही कर्जत नावाची मिसळ प्रसिद्धीला आलेली, त्या मिसळीला वेगळाच चटका आहे आणि त्या मिसळीचा स्वाद सर्वांनी घ्यावा अशी आशा व्यक्त करतो. परवा चांद्याला हो दोन गट एकत्र आला, आपण पाहिलंच असेल की ज्याने आयुष्यभर आतापर्यंत जे विरोध करतोय त्या उद्धवची माणसं सुद्धा फुटून इकडे येऊन त्याने गोंधळ घातला. म्हणजे राजकारणात काय आहे तसं नाही, ही सात लोक सहज निघून गेली. आता आपलाय, संध्याकाळी आपलाय, सकाळी पण मध्यंतर राहील असं ध्यानात नका ठेवायचो. तोपर्यंत नवे कपडे घालून येईल तो, तुझ्या नावाने मुंडन करून येईल माघारी. म्हणून म्हणून सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद आणि लाख लाख शुभेच्छा. गोदड महाराजांच्या कृपेने आपला हा व्यवसाय उत्तरोत्तर वृद्धिंगत व्हावा हीच बदल महाराजांच्या चरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी.